शाळे विद्यार्थीला घेऊन सहलीसाठी निघालेल्या एका बसनी धडक दिलेल्या 19 वर्षीचा तरुणीचा मृत्यू झाला आहे. विरार पूर्व गोपचरपाडा येथील मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास ही दुर्घटना घडली. रिद्धी फुटाणे अशा या तरुणीचं नाव आहे. मंगळवारी सकाळी विरार येथील नरसिंह गोविंद वर्तक ह्या शाळेच्या विद्यार्थीला सहलीसाठी मुंबई जात असताना ही दुर्घटना घडली आहे. आता चालकावर विरार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.